संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील आंबी खालसा फाटा येथे बजरंग दल व घारगाव पोलिसांनी एक वाहन ताब्यात घेऊन कत्तलीसाठी घेऊन जात असलेल्या सतरा गायींची सुटका केली. ही घटना गुरुवार दिनांक आठ मे रोजी रात्री दीड वाजता घडली आहे. बोटा येथील बजरंग दलाचे कार्यकर्ते अमित कुलकर्णी व ऋषी भोर यांना समजले होते की संगमनेरच्या दिशेने ट्रक क्रमांक एम एच पंचवीस यू चौदा पंचावन्न या ट्रकमधून कत्तलीच्या उद्देशाने गायी संगमनेरच्या दिशेने घेऊन जात आहेत. ही माहिती समजताच लागलीच त्यांनी police head constable Sainath Divate यांना याबाबतची माहिती दिली. त्यानंतर police head constable Pramod Gadekar, Subhash Bodke यांना ही माहिती प्राप्त होताच त्यांनी तातडीने आंबी खालसा फाटा येथे धाव घेतली. घारगावच्या दिशेकडून आलेल्या ट्रकला थांबण्याचा इशारा केला असता चालकाने ट्रक महामार्गाच्या बाजूला घेतला. चालकाला त्याचेसोबत असणाराला त्यांचे नाव विचारले असता त्यांनी त्यांचे नाव बबन बाबुराव लोंढे, राहणार अवसरी, मंचर, तालुका आंबेगाव व दीन मोहम्मद इनामदार, राहणार भैरवनाथ आळी, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे असे असल्याचे सांगितले. ट्रकमध्ये बघितले असता सतरा गायी बिगर अन्न पाण्याच्या निर्दयतेने बांधलेल्या दिसून आल्या व त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी सांगितले की सदरची जनावरे मोहम्मद साले खालिद बेपारी, राहणार आळे, तालुका जुन्नर याच्याकडून भरली असून ती जनावरे तौसिफ कुरेशी, राहणार संगमनेर याच्याकडे कत्तलीसाठी खाली करणार असल्याचे त्यांनी सांगितले. तर संबंधित दोघांना पोलिसांनी ताब्यात घेत सतरा गायी व ट्रक मिळून एकूण चौदा लाख पंचवीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे. तर या घटनेबाबत police head constable Pramod Gadekar यांच्या फिर्यादीवरून पशुसंरक्षण कायद्याच्या विविध कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटनेचा पुढील तपास घारगाव पोलीस करत आहे. नवनाथ गाडेकर, Gav Pudhari news, Ghargaon.